येना आज भक्त घरी पाळणा हलू दे ना. काळूबाई लाड लाड येना येना येना, भक्त घरी पाळणा हलू दे ना. काळूबाई लाड लाड येना, भक्त घरी पाळणा हलू दे ना. काळूबाई लाड लाड येना येना येना, भक्त घरी पाळणा हलू दे ना. जीवाचा तू काळूबाई. माझ्या जीवाचा काळूबाई आई लावण्याचा खेळा. माझ्या मुलं बाळ ऐकून घे माझं तू गोड.
दोन अजून आहेत तुझ्याकडं. तुझी रास व्यवस्थित ओळखायची. सोड, ही रास नाही तुझी. चुकीची रास उचलती. सरळ सरळ रास उचलायची तुझी कोणती. अजून दोन संधी आहेत. एवढं सगळं केलेलं पाण्यात नाही गेलं पाहिजे माझं. आणि आजची ओळखायची तर ओळखशील, नाहीतर जा तिकडं.
सांग बल ग सांग बल, आई काळूबाई सांग बल. सांग बल ग सांग बल, आई काळूबाई सांग बल. काळूबाई लाड लाड येना, भक्त घरी पाळणा हलू दे ना. काळूबाई लाड लाड.
मोडली दुसरी, मोडली संधी, मोडली तुझी दुसरी.
नाही नाही.
आता तिसरी संधी आहे.
राग झालं.
हा, सर बाजूला सोड. हातातले सगळे तांदूळ सोड, सोड. माझ्यावर नाही लग्न करायचं माझं. बरं झालंय माझं लग्न एकदा.
चल फाडा वाजव चल.
हा. व्यवस्थित रास उचल.
तीन संध्यानंतर तू रास ओळखली. हा, दोन संध्या काय झाल्या होत्या तुझ्या? कुठलंय नाव सांग.
टमाटरच्या कळीचं चांगले, दावजी बलाचं चांगले.
खेळ आणि जागेवर जा. दे थोडं. हा, थोडं टाक, उद्गार टाक आणि जाऊन जागेवर बसायचं.
चांगले.
मान द्या. हळदी कुंकाचं मान द्या. पाया पडा जरा त्यांच्या. या पुढं आणि बोला. सगळं सुखासुखी होऊ दे. आता आली आनंदानं घरात.
घरात आनंदानं आले.
देवा, आनंदाने आला होत का?
आलाव.
बघा.
हा.
सगळं इथून नंदनवन करायचं इथून पुढं.
तो नंदवन सगळं.
हा, काय घरात दोन दोन नाही राहिलं पाहिजे. आलेलं संकट तसंच उंबऱ्याच्या बाहेर निघून गेलं पाहिजे. बघ.
मला घरात आनंदाने घे बघ तू.
हा, जरा शब्दाची काळी सांगायचं.
बोलते मांढरच्या कळीचं चांगले, सावजी पाटलाचं चांगले.
टाका टाका. छडा आणि जागेवर जावा.
अंग सोडायचं नाही आता, जागेवर खेळायचं आणि जागेवर सोडायचं. टाक उद्गार.
बोलत्या मांढरच्या काळीचं साखर देता मला त्यांच्या तोंडात साखर भरा.
हा करा.
दी वाटी मला.
एवढं नाही, मग मी जास्त भरीन तिथं वाटीत भरून आणि.